मोदीजींच सरकार आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं की गाव तर महत्वाचं आहेच पण शहरही महत्वाचं आहे गावासोबत आपल्याला शहरांचाही विकास केला पाहिजे कारण आपली शहरं देशाच्या डी पी पैकी पासष्ट टक्के डी पी तयार करतात वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते रोजगाराची निर्मिती शहरात होते आरोग्य आणि शिक्षणाची व्यवस्था शहरात होते आणि म्हणून शहरांना योग्य पद्धतीचं आपण त्या ठिकाणी काम केलं तर जो गरीब आहे जो मध्यमवर्गीय आहे त्याच जीवनमान हे आपण बदलवू शकतो आणि अधिक रोजगाराच्या संधी देखील आपण तयार करू शकतो आज आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आपण बघा महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक जामखेड सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात चाळीस हजार गावं आणि चारशे शहर या चारशे शहरांमध्ये आपण जर मूलभूत सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र त्याचं जीवनमान आपण हे उंच करू शकतो आणि म्हणूनच मोदीजींनी पहिल्यांदा केंद्र सरकारच्या माध्यमातन शहरांकरता योजना तयार केली स्मार्ट सिटीची योजना अमृत सिटीची योजना स्वच्छ भारत शहरी योजना हरघर जल शहरी योजना त्यासोबत प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना अशा वेगवेगळ्या वेग योजनांच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये हे शहरांना देणं सुरू केलं आज आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की मोदीजींच्या माध्यमातून किमान पन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्राला शहरांच्या विकासाकरता या ठिकाणी प्राप्त झाले आणि म्हणूनच आपण बघितलं असेल की ज्यावेळी आम्ही देखील राज्यात आलो मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आणि रामभाऊ हे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री झाले आमच्या सोबतचे मंत्री झाले त्यावेळी जामखेडमध्ये त्यांनी अनेक कामं सुरू केली पिण्याच्या पाण्याची योजना असेल गटारीची योजना असेल अशा अनेक योजना त्यांनी सुरू केल्या मध्यंतरी पुन्हा सरकार गेलं त्या योजनांना ब्रेक लागला पण आता काळजी करण्याचं कारण आहे आता आपल्या जामखेडमध्ये या सगळ्या योजना आपल्याला पूर्ण करायच्या आहेत याची दोन कारण आहेत पहिलं कारण हे आहे की मुख्यमंत्री म्हणून मी पूर्ण ताकदीने रामबाऊच्या पाठीशी उभा आहे आणि दुसरं कारण हे आहे की मी जर त्यांचं ऐकलं नाही तर ते विधान परिषदेत मला उभं करतील कारण ते हेडमास्तर आहे आणि आम्ही विद्यार्थी आहोत त्याच्यामुळे त्यांचं ऐकणं मला क्रमप्राप्तच आहे त्यांनी सांगितलं तिथे पैसा टाकावाच लागेल ते काम करावंच लागेल त्यामुळे आता एक संधी आपल्याला मिळालेली आहे आज पिण्याच्या पाण्याची योजना आपली जवळपास पूर्णत्वाला जाते भुयारी गटाराची योजना काही भागात झाली आहे उर्वरित भागात आपल्याला करायची आहे या सगळ्या योजना करत असताना रस्त्यांची अवस्था वाईट झालेली आहे ते रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते करायचे आहेत आणि त्याचसोबत या शहराला रिंग रोड देखील करायचा आहे आणि आमच्या सुरेश धसानी सांगितलं कोण तो कासव गतीने काम करणारा कॉन्ट्रॅक्टर आहे दोन दोन फूट रोज ही शोदुन करतो त्यालाही मी शोधून काढतो काळजी करू नका त्यालाही चांगली फुटपट्टी लावतो आणि त्याला सांगतो कसं काम करायचं आहे पण ही सगळी जे काम आहे मी आजच तुम्हाला आश्वासन देतो या ठिकाणी रामभाऊंनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतो या ठिकाणी त्याच्याकरता कुठेही निधी आपण कमी पडू देणार नाही आज आपल्याला बघा मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेत घरं दिली रामभाऊने इथे घरांचं एक संकुल तयार केलं पण आपल्या नंतरच्या काळात लक्षात आलं अनेक लोकांचं अतिक्रमण आहे त्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभच मिळत नाही आणि म्हणून दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय केला आणि त्याच्यात शासन निर्णय देखील काढला आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातन जे लोक बेघर आहेत किंवा झोपडपट्टीत राहतात असं ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या सगळ्यांचं अतिक्रमण नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत आणि कच्च घर असेल तर पक्क घर बांधण्याकरता अडीच लाख रुपयेही मोदी साहेबांच्या निधीतनं आपण त्यांना देणार आहोत आणि राम सांगितलं आपल्याला एक मोठ गृहसंकुल बांधायचं आहे रामभाऊ तुम्ही निर्णय करा कि आपल्या जामखेडला बेघर मुक्त करायचा एकही जामखेड मध्ये बेघर राहणार नाही प्रत्येकाला घर मिळेल हा तुमचा निर्धार तुम्ही करा तुमच्या निर्धाराच्या निर्धार निर्धार पाठीशी ताकदीनं उभं राहून हो। हा तुमचा निर्धार आपण पूर्ण करून दाखवू हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आज मी उभा आहे खरं म्हणजे प्रांजवताईंचं भाषण मी ऐकत होतो अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी स्पष्ट विचार या ठिकाणी मांडलेले आहेत जरी अमित चिंतामणी हे नगरसेवक राहिले आहेत त्यांचा अनुभव आहे तरी देखील मी या ठिकाणी निश्चितपणे सांगू शकतो की अमित चिंतामणी यांच्या सावलीतल्या मला दिसत नाहीत त्या स्वतंत्रपणे या ठिकाणी काम करू शकतील हे मला अतिशय स्पष्टपणे कारण आता तीस पस्तीस वर्षे राजकारणात आहे एखाद्या व्यक्तीला बघितल्यानंतर त्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्यांचे विचार ऐकल्यानंतर आपल्याला त्यांच्या नेतृत्व गुणाचा अनुभव येतो त्यातनं मी सांगतो की तुम्ही एक अतिशय कर्तव्य दक्ष अशा प्रकारच्या या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून देणार आहात आणि निश्चितपणे आपल्या शहराचा विकास करण्याकरता एक मोठं पाठबळ या आपल्याला मिळेल नो मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलोय आपण इतके वर्ष बघतात आम्ही जे बोलतो ते करतो आम्ही केवळ आश्वासना देऊन जाणारे लोक नाही आहोत आता रामभाऊननी हो या ठिकाणी सांगितलं जसं जलसंधारणाची कामं शहरात तुम्ही अलाव केली तशीच इतरही विभागांची कामं करा काही अडचणी आहेत रामदू पण तुम्ही आणि आम्ही मिळून ते अडचणी देखील सोडवू कारण ही जी आपली जामखेड सारखी शहरं आहेत ही शहरं पण आहेत आणि या ठिकाणी शेतकरी पण बसतो या ठिकाणी शेतमजूर पण बसतो त्यामुळे त्यांना त्या सगळ्या व्यवस्था आपल्याला द्याव्या लागतील त्या सगळ्या गोष्टींचा त्यांना फायदा द्यावा लागेल आणि म्हणून निश्चितपणे त्या संदर्भातलं काम हे आपण करू मागच्या निवडणुकीमध्ये आता एक वर्ष तेवीस तारखेला आम्हाला झालं निवडून यायला सरकारला तर पाच तारखेला एक वर्ष पूर्ण होईल पण इतका मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला निवडून दिलं न भूतो अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला निवडून दिलं आणि मग सरकार बनल्यानंतर काही लोक म्हणायला लागले ला की बघा या भाजपवाल्यांना आता इतक्या जागा मिळाल्या की आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना चालूच आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील ती योजना बंद होणार नाही पण मी प्रांजल तुम्हाला सांगतो तुम्हाला ही सगळी जनता निवडून देणार आहे तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या के बहिणी ठेवू नका त्यांना लखपती दिदी बनवा कारण आता आपण लखपती दिदीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे मला सांगताना आनंद वाटतो गेल्या दीड वर्षामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवून टाकलेला आहे आता या वर्षी त्यात एक कोटी पर्यंत आमच्या लाडक्या बहिणी या लखपती दिदी होती लखपती दिदी म्हणजे काय तर सरकारच्या योजनांचा वापर करून ज्या बहिणी दरवर्षी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त कमावतात त्या लखपती दिदी आहेत अशा पन्नास लाख लखपती दिदी तयार झाल्या आता एक कोटी आम्ही करणार आहोत त्यामुळे तुमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करायचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सामाजिक आर्थिक परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे आणि म्हणून बंधू भगिनीं मी फार लांब लचक भाषण देणार नाही तुम्ही सूज्ञ लोक आहात पण एक गोष्ट लक्षात ठेवा आता हजारो कोटी रुपयाच्या योजना आमच्याकडे आहेत त्या योजना तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहेत पण पोचवण्याचं उपकरण काय आहे ते उपकरण नगरपालिका आहे नगरपंचायती आहे नगर परिषद आहे आणि मग हे जर उपकरण योग्य लोकांच्या हाती असेल अशा लोकांच्या हाती असेल की जे मोदीजींच्या विचाराने चालतील आम्ही सांगितलेल्या रामभाऊनी सांगितलेल्या मार्गाने जे चालतील ते जर त्या नगरपालिकेत असले तर दिलेला पैसा तुमच्यापर्यंत पोचेल आणि इतर जर कोणी त्या ठिकाणी असलं तर कुठे मुरेल हे सांगता येत नाही आणि एक लक्षात घ्या की आमचं एखादा नगरसेवक चुकलं आमच्या प्रांजलता चुकल्या तर आम्हाला अधिकार आहे आम्ही त्यांना सांगू शकतो तुम्ही चुकलात आम्ही त्यांचा कान धरू शकतो आमचा अधिकार आहे पण दुसरा कोणी त्या ठिकाणी असला आणि आम्ही दिलेल्या पैशाचं त्यांनी काही केलं तरी आम्हाला त्यांना बोलण्याचा अधिकार काही राहणार नाही आणि म्हणून तुमचा विकास तुमच्यापर्यंत पोचवायचा असेल मोदीजींचं विजन तुमच्याकरता दिलेला निधी हा जर तुमच्याकडे पोचवायचा असेल तर तुम्हाला नगरपालिकेवरही कमळाचाच झेंडा लावावा लागेल आणि म्हणून जाता जाता एवढीच विनंती करतो उद्याच मतदान आहे उद्या सगळे जण मतदानाला जा उद्या दिवसभर तुम्ही कमळाची काळजी करा पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र 先生。